हे दोन गाय आम्ही एकाच गोट्यातून घेतलेले आहेत. पंडित dairy_farm हरियाणा इथून आम्ही तीस गायांचा लॉट आणला आहे.
हं. बर.
त्या डेअरीवर फसवणूक नाही.
हं, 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 हं.
पहिला गाय सहा सहा महिन्याची गाभण आहे ती.
हा, आणि सहा महिन्याची गाभण आहे. कितीला घेतली तुम्ही?
ही गाय शहाऐंशी हजार रुपये. एक गाय जर समजा आम्हाला पसंत नाही पडली, आम्ही म्हटलं आम्हाला दुसऱ्या दाखवतो, दुसऱ्या पाच सहा जरी पसंत नाही पडल्या तरी ती एका गायसाठी तेवढं दोनशे दोनशे किलोमीटर फिरतेत. हे शेड आमचं एकशे तीस बाय पस्तीस फूट आहे,
पूर्ण. बर बर
असं एकशे वीस फूट आहे, असं पस्तीस फूट आहे.
बर. किती जनावर टोटल बसतात आता ह्याच्यात?
टोटल पन्नास जनावरांचं शेड आहे. हे जे कप्पे आहेत का, हे कप्पे मुरघासासाठी केलेत आम्ही, कारण मुरघास बॅगमध्ये जर भरायचं म्हणलं तर ते थोडा खर्च जास्त होतोय.
बर बर
त्यासाठी आम्ही डायरेक्ट एकदमच क व्यवस्थित खड्डे बनवलेत.
बर बर
ही जी कप्पे ती लांबी रुंदी ह्याची पन्नास साठ फूट लांबी या, तेरा फूट रुंदी या, असे तीन उंची सहा फूट आहे.
बर हा बर. उंची बर.
असे आम्ही तीन कप्पे बनवलेत.
हात
साधारणतः या तीन कप्प्यात तीनशे टन मुरघास बसू शकतो.
बर. इथे एक कप्पा आहे, इथे एक कप्पा आहे आणि इकडे एक कप्पा आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपण पाहतोय की कित्येक तरी अशी सुद्धा लोक आहेत की जे गायीपालन व्यवसाय आणखीन सुद्धा चांगल्या पद्धतीने करतायत, चांगल्या पद्धतीने मॅनेज करतायत. तर तो कसा मॅनेज करता येतोय, त्याचबरोबर आपण ज्या गोठ्यावरती आलेलो आहे त्या गोठ्यावरती हरियाणातून काही गायी आलेल्या आहेत, त्यांचं पण आपण या ठिकाणी माहिती घेणार आहे. त्याचबरोबर गायी सध्याच्या काळामध्ये गायपालन व्यवसाय कशा पद्धतीने केला पाहिजेत याची सुद्धा सविस्तर चर्चा आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या या krushi guruji या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ निश्चितच आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर मंडळी, मी आज एका शेतकऱ्यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे. पहिल्यांदा आपण त्यांची संपूर्ण ओळख आणि इथला पत्ता जाणून घेऊयात. नमस्कार दादा.
नमस्कार,
तर तुमचा संपूर्ण पत्ता, तुमची ओळख प्रेक्षकांना आपल्याला सांगा.
माझं ना नाव शत्रुघ्न चांगदेव नाळे, राहणार विहाळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बर. तर नाळे साहेब, पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी असा विचारायचा आहे की मग हे जे गायपालन तुमचं आहे हे किती वर्षांपासून तुम्ही करताय?
गायपालन मी जवळजवळ दहा बारा वर्षापासून करतो, पण ह्या गोट्याला तीन वर्ष झालं सुरुवात केली मी.
बरं, म्हणजे तीन वर्ष नवीन, आता नवीन गोठा केलाय तुम्ही.
हां, नवीन गोठा आहे.
आता याच्या पुढचा असा प्रश्न आहे की मग सध्याला तुमच्या गोठ्यामध्ये किती गायी आहेत?
आता सध्याला माझ्या गोट्यात अडोतीस गाय आहेत.
मला सांगा की तुमचं आता जे एकूण दूध आहे हे दोन्ही टाइमच मिळून किती लिटर जात आहे?
आता दोन्ही टायमाचं मिळून एकूण दूध तीनशे लिटर जातं आहे आमचं.
तीनशे लिटर.
हां,
हा, आणि साधारणतः तुम्हाला दर कितीपर्यंत भेटतोय?
दर चौतीसपर्यंत पडतो आम्हाला.
चौतीस पर्यंत. बर. आता आणखीन सगळ्यात महत्वाचा प्रश्न की मग चारा नियोजन ह्यांचं कसं आहे?
सकाळी उठलं की आम्ही गायांना दारा काढतो.
बर.
दारा काढल्या की खायला टाकतो, खुराक टाकतो.
बर. हां हां.
खुराक टाकल्याच्या नंतर परत पाणी दाखवतो. पाणी दाखवल्याच्या नंतर गाया सगळ्या पूर्ण स्वच्छ चारा खाऊन पाणी पिल्याच्या नंतर सगळ्या गाया स्वच्छ धुवून काढतो.
हम्म, हम्म, हम्म,
आणि गाया धुतल्याच्या नंतर
हम्म.
परत गाया आराम करतात.
बर. हां हां.
आमचं हे सरासरी दहा वाजेपर्यंत चालतं.
बर.
दहाला गाया बसतात सगळ्या आमच्या.
हम्म, हम्म, हम्म,
ती डायरेक्ट तीनला उठल्या की नंतर चारा टाकायचा, पाणी दाखवायचं, नंतर धारा काढायच्या.
हम्म. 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 बर.
धारा काढून एक वेळ दूध एका जागेवर घेतलं की नंतर मग डायरेक्ट गाया बसतात, सकाळपर्यंत आरामच असतात.
हम्म. बर. बर. आता याच्या पुढचा आणखीन असा प्रश्न की तुम्ही आता हरियाणातून किती गाय आणलेल्या आहेत आणि कुणाकडून गाय आणलेल्या आहेत?
हरियाणातून आम्ही गाय टोटल तीस आणलेत, तीन लोट आणलेत.
बर. हां. हम्म.
पंडित dairy_farm हरियाणा इथून आम्ही तीस गायांचा लॉट आणला आहे.
हम्म. बर.
प्रत्येक लॉटमध्ये आम्ही दहा ते अकरा गाय आणलेत.
बर बर बर.
आणि अशा टप्प्याटप्प्याने तीन लॉट आणल्यात, तीस गाया हरियाणाहून आणल्यात, आठ नऊ गाया घरच्या आहेत पहिल्या.
बर. बर बर. असं टोटल आहे एकूण. हां.
हा, एकदम टोटल अडतीस गाया आहेत आमच्या.
बर. आता आणखीन महत्वाचा आणखीन असा प्रश्न की नियोजन म्हणजे व्यवस्थित सेट झालेत का इथं, काय सांगाल तुम्ही?
आणलेल्या गायांना आम्हाला काहीच अडचण नाही.
मग त्यांचा कसं आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल, व्यवहार कसा आहे, बाकीच्या गोष्टी कशा आहेत त्यांच्या?
पंडित dairy_farm मध्ये सनीभाई तो एकदम घरच्या मित्रासारखा मित्रच आहे तो, घरच्यासारखा आम्ही त्या डायरेक्ट इथून कॉन्टॅक्ट करून त्याच्याकडे जातो.
हम्म. हम्म, हम्म. बर.
तिथं गेल्याच्यानंतर व्यवहार हे सगळे त्याच्या हातून करतो व्यवस्थित एकदम.
हम्म, हम्म.
आपल्याला पटलं तर गाय घ्यायची, नाही पटलं तर आपण एका गायसाठी दहा गायाला जरी बघायला गेलो तरी त्यांची काय अडचण नसती.
बर. बर.
ते दाखवतेत बी दहा पंधरा गाया. आम्हाला दहा गाया घ्यायला सत्तर गाय दाखवली त्यांनी आम्हाला.
बर बर.
तरी म्हणजे आम्ही द एक गाय जर समजा आम्हाला पसंत नाही पडली, आम्ही म्हटलं आम्हाला दुसऱ्या दाखवतो, दुसऱ्या पाच सहा जरी पसंत नाही पडल्या तरी ती एका गायसाठी तेवढं दोनशे दोनशे किलोमीटर फिरतेत.
बर बर बर.
आणि त्यांचं सहकार्य चांगलं आहे तिथं गेल्याच्या नंतर. त्या डेअरीवर फसवणूक नाही.
हम्म, हम्म, हम्म. व्यवहार वगैरे?
आणि व्यवहार आपल्या आपल्या मनाने व्यवहार करायचा, व्यवहाराच्या मध्ये ते बोलत नाहीत.
बर बर बर. हां हां.
किंवा आपल्याला जर व्यवहार त्यांचा आपला जर व्यवहार नाही झाला तर ते आपल्याला विचारल्याच्या शिवाय त्यांचा त्यांच्या पदरचा व्यवहार ते काहीच करत नाहीत.
हम्म. बर बर.
आपला स्वतःचा व्यवहार आपण करायचा, गायांच्या किमती आपण ठरवायच्या.
हम्म. हम्म, हम्म.
सनी तसा कुठल्याच गायला आपल्याला म्हणत नाही मी लय फिरलोय आता तुम्हाला ही गाय घ्यावंच लागन, असं कुठल्याच गायला आपल्यावर दबाव आणत नाही.
हम्म, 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 हम्म.
आणि तिथं राहण्याची, आपली फिरण्याची सगळी टोटल घरच्यासारखी सुविधा आपल्याला सनी देतो.
हम्म. बर बर. एक
त्यासाठी आता नंतर जरी कोणाला गाया घ्यायच्या असल्या तरी डायरेक्ट हरियाणामध्ये पंडित dairy_farm मध्ये जाऊन सनीबाईकडून गाया आणायला कुणाला काही अडचण नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. याच्या पुढचा आणखीन प्रश्न की किती दिवस तुम्ही तिथे राहिलायत मग? हा,
आता
किती दिवसात किती सिलेक्ट केल्या काय?
आम्ही चार दिवसात दहाच गाया सिलेक्ट केल्या.
बर बर. चार दिवसात.
हा,
की आता बरेच लोक असे म्हणतात की गाय पालन परवडत नाही, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, काय नक्की विषय काय?
असं लोकांचं जरी म्हणणं असलं गाय गाय पालन परवडत नाही, पण गाय पालन प्रत्येक शेतकऱ्याने गाय पालन केलं पाहिजे.
हम्म.
गाय गायांची व्यवस्था व्यवस्थित जर असेल, आपण स्वतःहून लक्ष दिलं तर गायांचं गाया पा गाया पाळायला परवडतात.
बर
माझा स्वतःचा एक असा अनुभव आहे की गायांच्या धंद्यात मी आत्तापर्यंत कधीच लॉस गेलेलो नाही.
हम्म. बर, किती वर्षापासून करताय तुम्ही?
मी गायांचा धंदा जवळजवळ आता बारा वर्ष झालं करतोय. पण अगोदर काय करत होतो, इथल्या आपल्याच भागातल्या गाया घेत आणत होतो
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता गाया सगळ्या तिकडून भरल्यात. त्या गायातून ह्या गायात आपल्याला थोडा फरक जाणवला बऱ्यापैकी.
हम्म, हम्म. बर बर
ते त्यासाठी मी इथल्या गाया सगळ्या कमी करून सगळ्या हरियाणाहून गाया आणल्या.
बर. अं, तर दादा मला सांगा की ही जी तुमची पुढची जी पहिली गाय आहे, ही तुम्ही कुठून आणि किती किमतीला घेतली?
ही ही जी गाय आहे ती आम्ही पंडित dairy_farm हरियाणा इथून घेतलेली आहे.
हां हां बर बर.
ती गाय पंचावन्न हजाराची आम्हाला तिथं जाग्यावर खरेदी बसलेली, पंचावन्न हजार.
पंचावन्न हजाराची. बर, त्याच्या पुढची सांगा.
ही गाय दोन नंबरला घेतलेली आहे आम्ही.
बर, ही जी काय किंमत?
हिची किंमत ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपयाला घेतली.
ही ही गाय तीन ही तीन नंबरला ही गाय पंडित dairy_farm हरियाणा सनीबाईपासून घेतलेली.
ही गाय कुठून आणि किती किमतीला घेतली? हां हम्म.
ह्या गायची किंमत पंच्याऐंशी हजार रुपये बसलेली.
ह्या गायची किंमत किती?
पंच्याऐंशी हजार.
बर, पहिला रोगी गाय.
गाय पहिला रोई.
पुढची कालवड हिच सांगा.
ही आम्ही चार नंबरला गाय घेतलेली.
बर,
ही जी किंमत आम्हाला साठ हजार रुपये बसलेली.
साठ हजार रुपये. बर, ही म्हणजे सगळ्या किमती तुम्ही तिथल्या सांगताय म्हणजे.
हां,
आणि पोच पोच वेगळी, पोच की एक गायला किती खर्च येतो साधारणतः?
एक गायला साधारणतः दहा हजार रुपये खर्च येतो.
दहा हजार रुपये.
हां, म्हणजे आपल्या तिकिटाच्या खर्चासहित दहा हजार रुपयाला एक गायला इथं पोचवायला खर्च येतो आपल्याला.
बर, पुढच्या गाईचं सांगा.
उठ. ही दोन गाय एका गोट्यातून घेतल्यात आम्ही.
बर बर. कितीला?
ही दोन गाय एक लाख तीस हजार रुपयाला घेतल्यात जोड, तीस हजार.
जोड जोड एक लाख तीस हजाराला घेतलं. बर, मग तिथं कसं म्हणजे फिरून गाई दाखवतात का कसं?
हां, तिथं तिथं गाय आपल्याला पूर्ण सगळ्या फिरून दाखवतात.
बर बर. म्हणजे असा दबाव वगैरे नाही का हीच घ्या म्हणून?
दबाव वगैरे काय नाही. एका गोट्यावर जर समजा आपण एक पंधरा गाय असेल त्यात एकच सिलेक्ट केली तरी चालतं, नाही सिलेक्ट केली तरी ती काय आपल्यावर दबाव आणत नाहीत.
बर, पुढची गाय सांगा,
ही ही
हिच्याबद्दल सांगा. हा
ही गाय आम्ही पंडित dairy_farm हरियाणा स्वतः सनीबाईच्या गोट्यातून घेतलेली.
हम्म. बरं बरं. पहिला रो.
पहिला रो गाय.
बर.
ही गाय आम्हाला सनीबाईने सत्तर हजार रुपयाला दिली.
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. हे दोन गाय आम्ही एकाच गोट्यातून घेतलेले आहेत. ह्या दोन पण ह्या असतानाच दोघी एकाच गोट्यातले आहेत.
बर बर हां. बर.
आणि ह्या दोन एक एक लाख सत्तावीस हजार रुपयाला घेतलेले आहेत आम्ही.
एक लाख सत्तावीस हजार रुपयाला.
सत्तावीस हजार.
बर. मग सध्याला कसं काय गाय पालन कसं परवडतंय का, म्हणजे सध्याला कसं काय चाललंय?
हो, आता सध्या गाय पालन दुधाचा रेट जरा व्यवस्थित झाल्यामुळं चांगलं परवडतंय.
बर
चाऱ्याचं नियोजन सगळं मुरघास करतो, त्याच्यामुळं चाऱ्याची काय. गाय आम्ही पंडित dairy_farm हरियाणा इथून घेतलेली आहे.
बर.
ह्या गायची किंमत पंच्याऐंशी हजार रुपये आम्हाला बसलेली आहे.
कितीला? बर बर. आणि किती किती वेताची आहे, दूध किती लिटर आहे?
ही गाय पहिल्या वेताची आहे. आता बावीस लिटर दूध देते ती. आठ दिवस झाला गेलेली कच.
सद आठ दिवस झाले वेलेले. बर, म्हणजे बोलीप्रमाणे दूध देतात का?
हो, बोली प्रमा बोली बोली जशी बोली करण तिथं त्याप्रमाणे दूध देतात इथं गाया.
बर, म्हणजे बोलीप्रमाणे दूध देतात.
हो, भरपूर दूध देतात,
बर, काय अडचण वगैरे?
काहीच अडचण नाही. आपल्या इथल्या गायांपेक्षा त्या हरियाणाच्या गायांचं ब्रीड चांगलं आहे.
बर बर. आपल्या गायत आणि त्यांच्या गायात काय फरक आहे मग काय?
आपल्या गायात आपल्या गाया थोड्या दुधाला कमी चालतात, त्या गाया दुधाला टिकून चालतात. हरियाणाहून आणलेल्या गाया दुधाला जरा टिकून चालतात.
बर.
आणि आपण इथं जी गाया घेतो ह्या गाया चार महिने जर चालल्यात त्या गाया सहा महिने त्या लेवलने चालतात.
बरोबर.
पहिला गाय सहा सहा महिन्याची गाभण आहे ती.
हा, आणि सहा महिन्याची गाभण आहे. कितीला घेतली तुम्ही?
ही गाय शहाऐंशी हजार रुपयाला घेतलेली जागेवर.
शहाऐंशी हजार रुपयाला. बर, आता आणखीन एक माहिती द्या की तिथून जर गाय खरेदी करायची असतील तर कशा करायला पाहिजेत, म्हणजे गाभण गाय घ्यायला पाहिजेत का जवळ आलेल्या घ्यायला पाहिजेत का वेलेल्या, काय वाटतं तुम्हाला?
आपल्याला जर तिथून गाया आणायची म्हणलं तर प्रवास जास्त असतो, त्यासाठी गाया जवळ आलेल्या आणून चालत नाही.
बर
आपल्याला सहा महिन्याच्या अगोदरच्याच गाया आणायला बरं पडतं, कारण प्रॉब्लेम येत नाही, आजारी पडत नाहीत.
बर, म्हणजे काय प्रॉब्लेम येत नाही.
हिथं आणले गेले शेट लगेच होत्यात.
बर.
जवळ आलेल्या गाया रस्त्याने येतात आणि जवळ आलेल्या गाया कमीत कमी त्यांचं पूर्ण दिवस होण्याच्या अगोदरच येतात, त्याच्यामुळे दुधाला कमी चालतात.
हां.
गाया इथं येऊन कमीत कमी तीन महिने गाय राहायला पाहिजे आपल्या गोट्यात.
बर बर बर. बर बर बर. आणखीन बारकावं काय काय आहेत मग गाय पालनातलं, काय वाटतं तुम्ही कशाला लक्ष द्यायला पाहिजे जास्त?
गाय गाय पालनातलं बारकावं म्हणजे असं आहे, गाय कुठली खाती, कुठल्या गायला ता ताप आहे ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हां.
एखाद्या गायने जर एखाद्या वेळेस नाही खाल्लं तर एवढ्या गायात लवकर आपण नाही लक्ष दिलं तर मेळ लागत नाही.
बर बर.
त्यासाठी आपण स्वतः रोजचे रोज गायांच्या समोर बघायचं.
बर बर. तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल की अशा प्रकारचं गायपालनाचं संपूर्ण नियोजन या ठिकाणी दिसतंय. आणि तुम्हाला देखील म्हणजे गायपालनाचे आणखीन जरी प्रश्न असतील तर निश्चित मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, त्याला मी नक्कीच उत्तर देईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कळवा. आणि व्हिडिओ जरी तुम्हाला व्हिडिओबद्दल प्रश्न असतील, गायपालनाबद्दल प्रश्न असतील तरी ते देखील मला नक्की कळवा.
त्याचबरोबर तुम्ही जर आणखीन जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.